मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र श्रवण करत आहोत. गुरु महाराजांना वंदन करूया आणि त्यांच्या चरित्रातील पुढील कथानक पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांनी गुरुशोधार्थ अनेक ठिकाणी भ्रमण केलं. श्री महाराज गुरुशोधार्थ अगदी नैमिषारण्यापर्यंत जाऊन पोहोचले, परंतु महाराजांच्या मनाचं समाधान काही होत नव्हतं. महाराजांनी पुन्हा आपलं भ्रमण सुरू केलं. फिरत फिरत श्री महाराज बंगाल प्रांतात आले. तिथं त्यांना अतिशय निष्णात अशा तीन चार व्यक्ती आढळल्या. त्याच्यामध्ये एक गृहिणीही होती, परंतु यांच्यापैकी कोणी आत्मज्ञानाचा अधिकारी नव्हता. पूर्व बंगालमध्ये एक मोठा भक्तराज आढळला. त्याचं अंतःकरण इतकं मृदू असे की भगवंताचं नाम कानावर पडलं की त्याच्या अंगावर शहारे येत, डोळ्यातून अश्रू वाहू लागत आणि तो कावरा बावरा होऊन भगवंतासाठी इकडे तिकडे बघायला लागे. श्री महाराज एक आठवडाभर त्याच्या संगतीला राहिले आणि मग श्री रामकृष्ण परमहंसांना भेटण्यासाठी दक्षिणेश्वराला गेले. श्री रामकृष्ण परमहंस तिथे नसून कलकत्त्याला गेले आहेत असं कळल्यावर श्री महाराज कलकत्त्याला आले. रस्त्यामधून चालत असतानाच समोरून परमहंस येत आहेत असं दिसलं, तेव्हा श्री महाराजांनी रस्त्यातच त्यांना साष्टांग नमस्कार घातला.
श्री रामकृष्ण परमहंसांनी महाराजांना पोटाशी उचलून धरलं आणि तू स्वतःचा खून कर, तू स्वतःला मारून टाक असं सांकेतिक भाषण बोलले. श्री महाराज कलकत्त्याहून निघाले आणि फिरत फिरत दक्षिणेत हैदराबादकडे आले. एका नदीच्या काठी एकांत स्थळी बसून ते विचार करीत होते, आपण गुरुशोधार्थ इतके हिंडलो, मोठे मोठे महात्मे आपण पाहिले, सर्वांनी आपल्याला आशीर्वाद दिले, पण आपले काम करणारा निराळा आहे असं सांगितलं. जे पोहोचलेले नव्हते त्यांच्यापाशी आपलं समाधान झालं नाही. आता दक्षिण हिंदुस्थान पालथा घालावा. श्री महाराजांच्या मनात हे विचार चालू असता एकदम श्री समर्थ संप्रदायातले एक मोठे सत्पुरुष श्री रामकृष्ण तिथे प्रकट झाले. श्री महाराजांनी त्यांना साष्टांग नमस्कार घातला. तेव्हा ते म्हणाले, बाळ, एहळे गावच्या तुकाराम चैतन्यांकडे जा, तिथे तुझं पूर्ण समाधान होईल. हे शब्द बोलून ते पाहता पाहता नाहीसे झाले. हे तुकाराम चैतन्य कोण? मराठवाड्यामध्ये नांदेडपासून बऱ्याच अंतरावर आणि आगगाडीच्या स्टेशनापासून बऱ्याच आत एहळे गाव नावाचे एक लहानसे गाव आहे. तिथे काशीनाथ पंत नावाचे एक यजुर्वेदी देशस्थ ब्राह्मण राहत असत. हे मोठे तपस्वीच होते. त्यांची दिनचर्या उपनिषदांमध्ये वर्णन केलेल्या ऋषीप्रमाणे असून त्यांनी आपलं जीवन यजन याजन, अध्ययन आणि अध्यापन करण्यामध्ये घालवलं. ते फार उच्च कोटीचे निस्पृह असल्यामुळे गावामध्ये त्यांचं वजन होतं. नदीवरून स्नान करून ते येऊ लागले म्हणजे आजूबाजूचे लोक उठून उभे राहत. काशीनाथ पंतांनी आजन्म कोणाकडून दान घेतलं नाही किंवा असत्य भाषण केलं नाही. स्वतःची जी जमीन होती त्यावर त्यांचा उदरनिर्वाह उत्तम होत होता. ते नुसते कर्मठ ब्राह्मण नव्हते, तर त्यांना योगाचीही चांगली माहिती होती. रोज दोन तीन तास ते ध्यान लावून बसत. त्यांच्या बायकोचं नाव पार्वती. लग्न होऊन दहा पंधरा वर्ष झाली तरी मूलबाळ झालं नाही म्हणून पार्वतीबाईनं तपश्चर्या आरंभिली. तिनं दिवसातून तीन वेळा स्नान, उपास तापास आणि जप करावा.
श्री दत्तात्रेय अवधूत हे तिचे आराध्य दैवत होते. तीन वर्षपर्यंत त्या तपस्विनीची अशी उपासना झाल्यावर एक दिवस ती दुपारी जप करीत बसली असता तिचा डोळा लागला. तेव्हा तिच्या कानात कोणीतरी शब्द सांगितले की, बाई, तुझे कष्ट पुरे झाले, मी श्री दत्तांश रूपाने तुझ्या पोटी येणार आहे. काही काळ लोटल्यावर पार्वतीला दिवस राहिले आणि शके सतराशे चौतीसच्या फाल्गुन वद्य पंचमीला तिच्या पोटी एक दिव्य बालक जन्माला आलं. ही घटना मार्च इसवी सन अठराशे तेरा मधली आहे. या बालकाचे डोळे फार तेजस्वी असून हे बालक अजानुबाहू होतं. त्याची जन्मवेळ फार चांगली होती. त्याचं नाव तुकाराम असं ठेवलं. श्री तुकाराम तीन चार वर्षाचे असतानाच त्यांची आई गेली. काशीनाथ पंत विरक्त आणि घरामध्ये आई नाही, मग काय विचारता. श्री तुकाराम दिवसभर खेळात असायचे. कुठेतरी खावे, कुठेतरी प्यावे, रात्री पडायला घरी यावे असा त्यांचा दिवस जाई. एकदा सर्व मुलं दुपारी नदीवर खेळायला गेली. नदीला पाणी थोडंच होतं. सर्व मुलं नदीच्या पात्रात वाळूत खड्डे खणून त्यात लपून बसण्याचा खेळ खेळत होती. श्री तुकारामांनी मोठा खड्डा केला. इतक्यात नदीला अचानक पाणी आलं. बाकीची सर्व मुलं पळून गेली, पण श्री तुकाराम मात्र आपल्या खड्ड्यामध्ये बसून राहिले. दिवस संपून अंधार पडला तरी मुलगा काही घरी आला नाही हे पाहून काशीनाथ पंतांनी चौकशी केली. तेव्हा त्यांना कळलं की श्री तुकाराम नदीमधून बाहेर आले नाहीत. ते फार घाबरले आणि आपला मुलगा बुडाला असंच त्यांना वाटलं. गावच्या काही मंडळींना आणि मुलांना घेऊन ते नदीवर गेले आणि ज्या ठिकाणी श्री तुकाराम बसले होते तिथे जाऊन त्यांनी मोठ्याने हाक मारली. तात्काळ श्री तुकारामांनी ओ दिली आणि ते पाण्यामधून सुखरूप बाहेर आले. सर्व मंडळी अगदी चकित होऊन गेली, पण काशीनाथ पंतांनी मनाशी खुणगाठ बांधली की हे काम काही निराळच आहे. घरी आल्यावर त्यांनी विचारलं, बाळ, तुला पाण्याची भीती वाटली नाही का? तुझा जीव गुदमरला नाही का? त्या पाच वर्षाच्या मुलानं उत्तर दिलं, नाही दादा, मी तिथं आनंदात होतो. प्राण निरोध केल्यामुळे पाण्याचं भय वाटलं नाही. श्री तुकाराम बारा तेरा वर्षांचे असताना एकदा त्यांनी वडिलांना विचारलं, दादा, तुम्ही रोज डोळे झाकून बसता तेव्हा काय करता? काशीनाथ पंत म्हणाले, मी माझ्या गुरुचे ध्यान करतो. यावर श्री तुकाराम बोलले, पण दादा, गुरुचे ध्यान करायला डोळे झाकायलाच हवेत का?
श्री तुकाराम आता वयात आले होते. त्यांचं खाणं यथातथाच असलं तरी शरीर चांगलं धष्टपुष्ट आणि कांतिमान असे. त्यांची शेते करणारा जो धनगर होता त्याच्याबरोबर त्यांचं प्रेम असून तोही त्यांना साधू मानित असे. त्याच्या घरी जाऊन पुष्कळ वेळा हे कांदा भाकरी खात चिलीम पित असत. यांची बाह्य राहणी फार अस्ताव्यस्त असल्यामुळं लोक यांना वेडा तुका असे म्हणत. कारण श्रद्धाहीन, अपवित्र व लबाड माणसांना श्री तुकाराम शिव्या देऊन हाकलून लावीत, परंतु ज्याचं अंतःकरण शुद्ध आहे अशा माणसाशी त्यांचं भाषण फार मार्मिक आणि अर्थपूर्ण असं असायचं. येळेगावपासून थोड्याच अंतरावर उमरखेड नावाचं गाव आहे. तिथे चिन्मयानंद नावाचे एक फार मोठे सत्पुरुष राहत असत. एकदा पंढरपूरची यात्रा संपून ते परत आपल्या गावी जात होते. वाटेमध्ये येळेगावी ते उतरले. नित्याप्रमाणे ते पहाटे उठून नदीवर स्नानाला गेले. चार साडेचार वाजण्याची वेळ होती आणि थंडी पण कडाक्याची पडलेली. अशा वेळी नदीकाठी कुणीतरी मनुष्य बसलेला त्यांना आढळला. त्यांनी स्नान केलं, आपली संध्या टोपली. एवढ्यात थोडं दिसू लागलं होतं. ते काठावर आले आणि त्यांनी त्या बसलेल्या माणसाकडं लक्ष दिलं. ते काठावर आले. पाच मिनिटांनी त्या माणसाने डोळे उघडले व दोघांची दृष्टादृष्ट झाली. दोघांच्याही नेत्रातून पाणी वाहू लागलं. चिन्मयानंद पुढे झाले व त्यांनी श्री तुकारामांच्या डोक्यावर हात ठेवला आणि तुकाराम चैतन्य असं त्यांचं नाव ठेवलं आणि आता माझं इथलं काम झालं असं म्हणून त्याच दिवशी ते उमरखेडला निघून गेले. सद्गुरूंचा अनुग्रह झाल्यानंतर श्री तुकारामांच्या अंगी परमहंस वृत्ती बांधली. त्यांची गुरुपरंपरा अशी: आदिनाथ, मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, मुक्तावटेश्वर, चक्रपाणी, विमला चांगदेव, जनार्दन नरहरी, विश्वेश, केशवराज, बोपया, हरिदास, कान्हया, सदानंद, कृष्ण श्यामसुंदर, प्रल्हाद, नागया, एकनाथ, विठ्ठल किंकर, चिन्मयानंद आणि श्री तुकाराम चैतन्य. या दीर्घ गुरु परंपरेमध्ये योग आणि भक्ती यांचा समन्वय आढळतो. चिन्मयानंदांचे आणखीन दोन अधिकारी शिष्य त्या काळी त्याच प्रांतात होते. एक गोचर स्वामी आणि दुसरे रावसाहेब शेवाळकर. पहिले संन्यासी असून उमरखेडास गुरुच्या समाधी सन्निध राहिले. दुसरे गृहस्थाश्रमी असून कळमनुरी येथे भजन व अन्नदान या निमित्ताने परमार्थाचा प्रसार करीत राहिले. हे दोघेही श्री तुकामाईंना दादा म्हणत व आपल्या गुरुच्या खालोखाल मान देत. या तिघांमधील परस्पर प्रेम फार अलौकिक होतं.
समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना श्री तुकामाई अनुग्रहित करणार आहेत असं कळालं आणि पुढे श्री ब्रह्मचैतन्य महाराजांवर या श्री तुकामाईंचा म्हणजेच श्री तुकाराम चैतन्यांचा अनुग्रह कसा झाला हे आपण पुढच्या कथानकामध्ये बघूया. तोपर्यंत श्री महाराजांच्या चरणारविंदी साष्टांग प्रणिपात करूया. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला.